महाराष्ट्रात वादाच्या भोवऱ्यात सापडलेला त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली. या पत्रकार परिषदेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हेही उपस्थित होते. त्रिभाषा सूत्र कुठल्या वर्षापासून लागू करावं, यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. तसंच या समितीच्या अहवालानंतर त्रिभाषा सूत्र लागू करू, असंही फडणवीस म्हणाले. आमच्यासाठी मराठी महत्त्वाची आहे. आमची नीती मराठी केंद्रित असून यात राजकारण करायचं नाही, असंही फडणवीस म्हणाले. पण नेमकी कोणती कारणं सरकारच्या आड आली? खरंच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महायुती सरकारवर दबाव निर्माण झाला आहे का? सगळं काही जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रात पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा आणि तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा अनिवार्य करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने एप्रिल महिन्यात घेतला होता. मात्र राज्यभरातून त्याला तीव्र विरोध झाल्यानंतर शासनाने याच महिन्यात म्हणजेच जूनमध्ये सुधारित शासन निर्णय काढत अनिवार्य शब्द मागे घेत सर्वसाधारण शब्द जोडला आहे. मात्र तिसऱ्या भाषेच्या निवडीबाबत काही अटी देखील टाकल्या आहेत. या अटी अशा की हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषा शिकण्याची इच्छा असल्यास मान्यता देण्यात येईल. मात्र ही भाषा शिकण्याची इच्छा असलेल्यांची संख्या किमान 20 असणं आवश्यक आहे, तरच शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल अथवा ऑनलाईन शिकवली जाईल. या सुधारित शासन निर्णयावर शिक्षण क्षेत्रातील जाणकारांनी आक्षेप घेतला होता आणि या निर्णयाविरुद्ध राज्यभरातून संताप व्यक्त केला जाऊ लागला. राज्यभरातील संताप, मराठी माणसाचा विरोध आणि ठाकरे बंधू एकत्र या सगळ्या गोष्टींमुळे सरकारला माघार घ्यावी लागली आणि त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री यावर बोलताना म्हणाले की या विषयावर चुकीच्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, त्यामुळे आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही यावर सांगोपांग चर्चा केली. तसेच असा निर्णय केला की त्रिभाषा सूत्रासंदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी ती कशा प्रकारे करावी, कुठली भाषा करावी, मुलांना काय निवड द्यावी याचा निर्णय करण्याकरिता राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक समिती तयार करण्यात येईल. या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र लागू करण्यात येईल. म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन समिती त्रिभाषा सूत्रासंदर्भात सर्व गोष्टींचा अभ्यास करेल, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ही समिती त्रिभाषा सूत्रावर दुमत असलेल्या लोकांचंही मत ऐकून घेईल. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो घेईल. तो निर्णय राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल, असा निर्णय आम्ही मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. आमच्यासाठी मराठी आणि मराठी विद्यार्थी हाच महत्त्वाचा आहे. आमची नीती मराठी केंद्रित असेल, मराठी विद्यार्थी केंद्री असेल. यात आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. या प्रकरणानंतर मात्र आता ठाकरे बंधूंची पावर सरकारला दिसली आहे, अशी चर्चा आता रंगली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. अशी चळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा झाली होती. त्याही वेळी सगळीजण पक्षभेद विसरून एकत्र झाले. त्याही वेळी आम्ही हा डाव उधळून टाकला होता आणि याही वेळी हा डाव उधळून टाकला. सरकारने मराठी माणसांमध्ये विभागणी करून अमराठी मत स्वतःकडे ओढण्याचा छुपा अजेंडा राबवला. पण मराठी भाषिकांनी समंजस भूमिका घेतली की आमचा भाषेला नाही, सक्तीला विरोध आहे. त्यामुळे मराठी विरुद्ध अमराठी अशी फूट पडली नाही. मराठी माणसाला माझा आग्रह आहे की एकत्र येण्यासाठी संकट येण्याची वाट कशाला बघायची. 5 तारखेला आम्ही सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण आता आम्ही जल्लोष किंवा विजयी सभा घेणार आहे आणि त्याचं स्वरूप ठरवणार आहोत. या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटलेल्या सर्व पक्षांना आवाहन करतो की 5 तारखेला नेमकं काय करायचं हे सगळ्यांनी मिळून ठरवावं, असं उद्धव ठाकरे स्वतः म्हणाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी देखील याबाबत भाष्य केलं आहे. ते म्हणाले की इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा सरकारने मागे घेतला. सरकारने या संबंधीतील 2 GR रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली.
हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता, हे मात्र अजून गूढ रहस्यच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पक्षविरहित मोर्चा काढायच्या ठरवल्यानंतर अनेक राजकीय पक्षांनी, संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दाखवली. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळाची आठवण झाली असती. कदाचित या एकजुटीचा धसका सरकारने घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असलीच पाहिजे. त्यामुळे आता एकाकडे 20 आमदार तर दुसऱ्याकडे 0 आमदार असणाऱ्या पक्षांनी बहुमतात असलेल्या सरकारला नाकीनऊ आणलं अशी चर्चा रंगली आहे. पण दुसरीकडे फडणवीसांनी देखील आपली चाणक्य बुद्धीचा वापर करत एक मोठं संकट रोखलं आहे अशी चर्चा रंगली आहे. मराठी विषय डोळ्यासमोर ठेवून दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्यासाठी परफेक्ट मंच निवडला होता. यामुळे राज्यातच नाही तर देशभरात हा मोर्चा गाजला असता आणि सोबतच गाजली असती ती ठाकरे बंधूंची जोडी. त्यात महापालिका निवडणुकांचा वगूळ आता डोक्यावरून खाली सरकत आहे. त्यामुळे या दोन्ही भावांच्या पाठीमागे संपूर्ण मराठी माणूस उभा राहिला असता. या सगळ्या गोष्टी फडणवीसांनी हेरल्या असणारच आणि याच कारणामुळे हा GR रद्द करण्यात आला असेल असं म्हटलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.